प्रयागराजमध्ये 12 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर 13 जानेवारी 2025 पासून कुंभमेळ्याची सुरुवात झालेली आहे. हिंदू धर्मातील सर्वात पवित्र आणि प्राचीन परंपरांपैकी एक म्हणजे कुंभमेळा. कुंभमेळा आयोजित करण्यामागे काही पौराणिक, धार्मिक आणि खगोलीय कारणे आहेत. या संदर्भात अधिक माहिती. दर 12 वर्षांनी कुंभमेळा का होतो ते पाहूया. हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज आणि नाशिक येथे दर 3 वर्षांनी एकदा भरणाऱ्या या जत्रेला कुंभ म्हणून ओळखले जाते. तर हरिद्वार आणि प्रयागराज येथे दर 6 वर्षांनी आयोजित होणाऱ्या कुंभाला अर्धकुंभ म्हणतात. प्रयागराजमध्ये दर 12 वर्षांनी आयोजित होणाऱ्या कुंभाला पूर्ण कुंभमेळा म्हणतात. याशिवाय 144 वर्षांच्या अंतराने केवळ प्रयागराजमध्ये आयोजित होणाऱ्या कुंभाला महाकुंभ मेळा म्हणतात. कुंभमेळा का आयोजित केला जातो? कुंभमेळ्याबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. त्यातील एक महत्त्वाची कथा म्हणजे समुद्रमंथन. देव आणि दैत्यांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन केले होते. त्यावेळी अमृत कलश बाहेर आला, पण तो दैत्यांपासून वाचविण्यासाठी देव तो अमृतकलश घेऊन पळू लागले. तेव्हा अमृताचे काही थेंब जमिनीवर पडले. ते अमृत थेंब जिथे पडले ती ठिकाणं आहे हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. म्हणून या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. अमृताचे थेंब हरिद्वारच्या ब्रह्मकुंडात, उज्जैनमध्ये शिप्र नदीच्या काठावर आणि नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या किनारी पडला होता. कुंभमेळा दर 12 वर्षांनी का होतो? कुंभमेळ्याची तारखा खगोलीय घटनांवर आधारित असतात. गुरु ग्रह आणि सूर्याची स्थिती यांचा कुंभमेळ्याशी मोठा संबंध आहे. जेव्हा गुरु ग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीमध्ये असतो, तेव्हा कुंभमेळा आयोजित केला जातो. गुरु ग्रहाला त्याच्या कक्षेत 12 वर्षांचा कालावधी लागतो, म्हणून कुंभमेळा दर 12 वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. ज्योतिषशास्त्रात 12 राशी असतात. या 12 राशी 12 महिने दर्शवितात, ज्या वेळ आणि मानवी जीवनाशी संबंधित आहे. कुंभ राशीत गुरु आणि सूर्य आल्यानंतर कुंभमेळा आयोजित केला जातो. त्याचबरोबर 12 वर्षांचे चक्र मानवी जीवनात एक विशेष ऊर्जा परिवर्तन करतं. हा कालावधी आत्मशुद्धी, श्रद्धा आणि ध्यानासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो.
कुंभमेळ्याचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. कुंभमेळ्याचा मुख्य उद्देश आहे भक्तगण किंवा श्रद्धाळूंची आत्मशुद्धीची एक संधी देणे. अशी मान्यता आहे की कुंभमेळ्यात शाही स्नान केल्यामुळे आत्मशुद्धी होते, पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्ती होते. कुंभमेळ्यात त्रिवेणी संगमावर स्नान केलं जातं. कुंभमेळा म्हणजे साधू संत, गुरु, भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान, भक्ती आणि सेवा यांची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे. महाकुंभमेळा हा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून शुद्धीकरण, ध्यान आणि आध्यात्मिक जागृती करणारा आहे. तीन नद्यांच्या संगमात स्नान केल्याने पाप नष्ट होतात आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते, अशी धार्मिक मान्यता आहे. हा भक्तांसाठी जीवन बदलणारा अनुभव मानला जातो.